मंडळी, अण्णाच्या गाडीवर भेटतात ना तसे खुसखुशीत आणि खमंग मेदूवडे कसे बनवायचे हे जाणून घ्यायचं असेल तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. त्यासाठी घरातल्या कुठल्याही वाटीने डाळ मोजून घ्यायची आहे. मी इथे दोन पेले डाळ घेतलेली आहे. ह्या ग्रीन कलरच्या ह्या वाटीने मी दोन पेले रात्रीच डाळ भिजत घातली होती, उडीद डाळ भिजत घातली होती दोन पेले. ह्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून चणा डाळही घातली होती. तर ही डाळ रात्रभर भिजवलेली आहे आणि सकाळी नाश्त्यासाठी मी हे मेदूवडे केले होते. आता त्यासाठी काय करायचं आहे की मिक्सरमध्ये थोडं थोडी डाळ काढून घ्यायची आहे आणि कमीत कमी पाण्यामध्ये जेवढी आपल्याला ही डाळ वाटता येईल तर ती ही स्मूथ असं पीठ आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. तर संपूर्ण बॅच वाईज मी हे थोडं थोडं डाळ ही वाटून घेतलेली आहे आणि एका मोठ्याल्या वाडग्यामध्ये आपल्याला हे पीठ जे आहे वाटलेलं काढून घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण पीठ वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार इथे मी मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि साधारणतः एक टेबलस्पून इथे मी मिरी पावडर टाकलेली आहे. तर आता हे जे संपूर्ण पीठ आहे ना, हे खुसखुशीत मेदूवडे होण्याचं जे कारण आहे, मेन रिझन आहे ते म्हणजे पीठ फेटणं. तर आता माझ्याकडे बीटर होता तर मी बीटरच्या साहाय्याने हे पीठ फेटून घेतलेलं आहे. तुमच्याकडे बीटर नसेल तर जेवढं तुम्हाला हाताच्या साहाय्याने साधारण एक दहा मिनटं तरी तुम्हाला हे पीठ फेटावं लागेल. जेवढं छान हे पीठ फेटलं जाईल ना तेवढे मेदूवडे तुमचे खुसखुशीत आणि फ्लफी बनतात. तर बघा हे छान पीठ फेटलं आहे की नाही कसं समजायचं, एखाद्या वाडग्यामध्ये पाणी घ्यायचं आणि एक छोटासा गोळा आपल्याला काय करायचा ह्या पिठाचा त्यामध्ये टाकायचा. हा जर गोळा तरंगून वरती आला तर समजायचं तुमचं पीठ हे छान फेटलं गेलेलं आहे आणि शंभर टक्के तुमचे वडे जे आहे मेदूवडे हे खुसखुशीत फ्लफी होणार आहेत. आता ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची थोडीशी पानं मी चुरून घेतलेली आहे, दोन तीन मिरच्या ज्या आहे ह्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत आणि बीटर पुन्हा एकदा फिरवून घेतलेला आहे. ह्यामध्ये आता आपल्याला एखादा कांदा जो आहे हा बारीक चिरून टाकायचा आहे. कांद्याने खूप छान अशी टेस्ट येते आणि खुसखुशीत पण बनतात वडे. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. आता हे पीठ बाजूला ठेवलेलं आहे, चटणी करून घेऊया. एखाद्या मिक्सरमध्ये अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे, एक तीन ते चार टेबलस्पून डाळवं घेतलेलं आहे. ही चण्याची आपली जी चिवड्यामध्ये डाळ टाकतो ती आहे. थोडीशी चिंच घेतलेली आहे, अर्धा ते एक इंच आलं घ्यायचं आहे, फक्त तीन ते चार पाकळ्या लसणीच्या घेतलेल्या आहेत. तिखटाप्रमाणे मिरच्या वापरायच्या आहेत, चार मिरच्या मी इथे वापरलेल्या आहेत. थोडीशी कढीपत्त्याची तीन ते चार पानंच वापरलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, पाणी टाकून छानपैकी ही चटणी आता स्मूथ अशी वाटून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीरही ॲड केलेली होती यामध्ये. आता बघा छान आपली जी अन्नाच्या गाडीवरती जी चटणी मिळते तशी ही चटणी रेडी झालेली आहे.
त्याला आता तडका लावून घेणार आहे. सुकी मिरची तडका पॅनमध्ये तेल ॲड केलेलं आहे, सुकी मिरची टाकलेली आहे, त्यामध्ये थोडंसं राई टाकलेली आहे. छानपैकी हे भाजल्यानंतर फोडणी छान बारीक गॅसवरती पहिल्यांदा भाजून घ्यायची आहे. थोडंसं हिंग मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं होतं आणि यामध्ये आता आपल्याला थोडासा कढीपत्त्याची चुरून मी इथे पानं टाकलेली आहे. आता ही संपूर्ण फोडणी छानपैकी भाजलेली आहे. ही संपूर्ण फोडणी आता चटणीमध्ये ॲड करायची. ही झाली आपली आता चटणी. छानपैकी अण्णाच्या गाडीवर भेटणारी ही चटणी आपली आता रेडी झालेली आहे. आता आपण वडे करायला घेऊया. बघा, पुन्हा एकदा जे आपण पीठ करून घेतलं होतं ते पुन्हा एकदा पीठ मी ढवळून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला तेल कडकडीत तापवून घ्यायचं आहे. कडकडीत तापलेल्या तेलातच आपल्याला हे वडे सोडायचे आहेत. पाण्यामध्ये हात मी भिजवून घेतलेला आहे. चार बोटावरती आपल्याला हे असं पीठ घ्यायचं, अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला मध्ये होल करून घ्यायचं आहे. आणि बघा, पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते, चार बोटावर थोडं पीठ घ्यायचं, अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला ह्या तेलामध्ये हे वडे असे सोडून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला अशा पद्धतीने मंडळी वडे काढायला नाही जमत असेल तर तुम्ही डायरेक्टही तेलाच्या साहाय्याने गोल गोल वडे तुम्ही तळून घेऊ शकता. जर तुम्ही अशा पद्धतीने वडे तुम्ही प्रॅक्टिस केल्याने नक्की तुम्हाला अशा पद्धतीने वडे बनवता येतील. खुसखुशीत खमंग असे हे मेदू वडे बनतात. एकदा नक्की करून बघा. फक्त तुमच्या पीठ फेटण्यावरती हे जे वडे आहेत ना हे खमंग खुसखुशीत बनतात. बाकी त्याच्यामध्ये कुठलीही अशी टीप नाही आहे. तुम्ही जेवढे चांगल्या प्रकारे हे पीठ फेटून घ्याल तेवढे चांगले खुसखुशीत वडे असे हे तुमचे तयार होतात. पण हां, हे जे वडे आहेत ना मंडळी, तुम्ही गरम गरम कडकडीत तेलातच तळायचे आहेत. आणि बघा, असे खमंग वडे आपले रेडी आहेत. तर तुम्हीही एकदा नक्की करून बघा हे वडे, तुमचेही छान बनतील. आणि तुम्हाला हे आपली जी रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि कमेंटही करा.